ते खेळायला लागले टाइमपास.
ये पिस्सी मार पिस्सी.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आता वाजलेत अकरा आणि आता आपण जात आहेत मुलांना घेऊन नेहरू तारांगणमध्ये. मुलांना आज घेऊन फिरतो. चला मग जाऊया आपण. आहेत बस स्टॉपवर आणि शहाऐंशी नंबर आणि तीनशे पाच नंबर बसची वाट बघत आहेत आपण.
आली आई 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 आली
ए आपण किती नंबर बस पकडायची सांगून जाय जायचं?
ते पाच आणि शहाऐंशी
हां, तीनशे की आणि हम्म.
पाच शहाऐंशी आ आ आ आ आ
आमच्यासोबत आलेला आहे उत्कर्ष. बसने जायचं ना काय टॅक्सीने? बसने जायचं?
हो, एसी वाली आहे.
हं?
अंबानी, अंबानीची बिल्डिंग, अंबानी, अंबानीच्या बघा, अंबानीची बिल्डिंग आहे.
कोणाची बिल्डिंग
अंबानीची अंबानीची माहिती आहे तुम्हाला?
काढायला लागते इकडे. आणि तिकिटाचा दर तुम्ही पाहू शकता बघा. आणि शो बघा, हिंदी शो बारा वाजता आहे, मराठीचा दीड वाजता, तीन वाजता इंग्रजी आणि साडेचार वाजता हिंदी. किती वजन आहे हे पाहू शकतात. पण लाईन लावा तुम्ही, मी येतो व्हिडिओ काढून तिकडून. ए तुम्ही लाईन लावा, कहू लाईन लावा. पृथ्वीवर किती वजन आहे हे पण चेक करू शकतात. चंद्रावर किती वजन आहे आपला ते आपण चेक करू शकतात इकडे. मंगळ आणि गुरु वजन पण चेक करू शकतो बघा. पृथ्वीवर कविताचं वजन आहे एकावन्न. चला तीन. कोणाचं वजन आहे चंद्रावर?
तीन पॉईंट फाईव्ह.
तीन पॉईंट फाईव्ह. आता पर्णाचं चले.
निघतात बाहेर आता.
स्टार्टअपच्या दिवशी मोठा
आता आम्ही आतमध्ये शिरलेले ग्रहाचे सगळे माहिती मिळाली तिकडे, पण ते मोबाईल स्विच ऑफ करून ठेवायला सांगितलं आम्हाला. मोबाईल बंद ठेवलेला म्हणून आतमधली माहिती काढली ना. आता बघू शकतो गॅलेक्सीमध्ये आपण कुठे होते आपण आता आतमध्ये कुठे गेलेले आपण? याला एका जागी बसताच नाहीत बघा. ए तास झाला आम्ही उभे होते पण अजून बस आलीच नाही. तीनशे पाच. आता एकशे पंचवीस नंबर बस पकडलाय, कोलाबावरून जातो मग रिटर्न. अरे बसची वाट बघता बघताना एक तास होऊन गेला. आणि भाई बघताना भूक पण लागली, बसमध्येच खायला लागल्यात. दोन तास बसमध्ये प्रवास करून, कारण तिकडे आंदोलन पण चालू होतं ना, तर बसमध्ये दोन तास झाले आम्हाला. आता आलो घरी, जेवण वगैरे. आता मामाच्या मुलं वगैरे आमच्या गे- आणि एक झोपलाय, कारण ते रात्री खूप जागरण झाले, खूप कुठे रात्री गेलेला कुठे तो गणपती पाहण्यासाठी. तर आज पण घेऊन जायचं आमच्यासोबत त्याला, तो झोपला. आता आम्ही टाइम आता आम्ही निघालो लालबाग परेलला गणपती पाहण्यासाठी. बसची वाट बघत बसलेल्या, बस आलीच नाही. नाही रे, माझं टॅक्सी करून चालले आता आम्ही. आम्ही आलो आहे काळ्या चौकीला. काळ्या चौकी तर महागणपती बघूया आपण आता. रात्रीचे एक वाजलेले आहेत आणि आता आम्ही इकडेच आहेत, ला परेलला आहेत, सॉरी लालबागला आहेत. आणि इकडे आता गर्दी एवढी भयानक गर्दी आहे सगळ्या मंडळामध्ये. एंट्रीसाठी पण आता व्ही आय पी पाससाठी पन्नास रुपये घेतात, म्हणजे विचार करा किती गर्दी आहे. आता आम्ही आलेलो आहेत गिरणगावचा गण गिरणगावचा राजा पाहण्यासाठी.
आमची फॅमिली आले सगळे. पर्ण पर्ण हात का हे बघा, लाईन भरपूर आहे. लाईन पण भरपूर आहे. आज एवढी गर्दी आहे ना, शनिवार रविवार त्यामुळे भरपूर गर्दी झाली आहे इकडे आज. बाब गर्दी बघू शकता तुम्ही, गर्दी बघ किती आहे. आणि आमचा पर्णा पण झोपला आहे बघा, त्याला झोप पण आलाय. तुम्ही पाहू शकता गर्दी एवढी प्रचंड गर्दी आहे. आणि माझ्यासोबत माझा मुलगा चालतो ना, मग गर्दी आहे ना ते तू कंटाळलाय तू, कारण आम्हाला अजून भरपूर गणपती पाय बघायचे आहेत आम्हाला. ए वाचला वाचला वाचला. आता आम्ही पोचलो लालबाग जवळ. आणि बाईकवाले पण एवढं गाडी फास्ट घेऊन येतात ना, कारण त्यांना काय समजत नाही, एवढं गर्दी असेल तरी बाईक घेऊन येतात फास्ट. आता आम्ही पोचलो लालबाग जवळ आलो आता. आणि मोरया लालबागच्या राजाकडे आल्यात, पण आम्ही जाणार नाही दर्शनासाठी, आम्ही चाललो दुसऱ्या ठिकाणी. कारण एवढं खूप गर्दी आहे, एवढं प्रचंड गर्दीमध्ये नाही आम्ही दर्शन घेऊ शकत.
पिक्चर सिद्धिविनायक पाहण्यासाठी जातात आम्ही.
मैं तो ये अंदर समझ रहा था, अगर इधर ही देखना था तो उधर ही से करना।
परेल तर मोरेश्वर ते पाहण्यासाठी आले आहेत आम्ही आता. परेल तर मोरेश्वर. पहाटेचे पावणे चार वाजलेत आणि आम्ही द- लालबागला गेलेलो दर्शनासाठी. पण एवढी गर्दी, त्या गर्दीमुळे आम्ही दुसरं दर्शन घेतलं पण नाही. आणि आता आम्ही ओला उबेरसाठी टॅक्सी बुक करत होते, आम्हाला टॅक्सीच नाही भेटत होती. मला पाऊण तासाने टॅक्सी आली आम्हाला. पहाटेचे साडेचार वाजले आणि आम्ही आता दर्शन अं, लालबागला जाऊन आलो, तिथले गणपती पाहून आलो. पण खूप गर्दी असल्यामुळे जास्त आम्हाला ग गणपती पाहता आले नाही आणि माझे मुलं पण माझ्यासोबत होते. तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्या नवीन व्हिडिओमध्ये.